समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरणित्य वेदवाणी प्रवर्तयेत्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सत्यनारायण महाराज की जय. गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. सत्यनारायण महाराज की जय. नेमिषो निमिषारण्या नेमिष नावाच्या अर्धा शौनक पुराण सांगण्यास होताना प्रश्न विचारला. मुनी विचारतात, मुनिश्रेष्ठ, आम्हाला सर्व व्रत इच्छा पूर्ण होईल व सर्व दुःखात मुक्ती भेटेल असे एकदा छोटेसे व्रत पूजन माहित असेल तर कृपा करून सांगा. तेव्हा ऋषी म्हणतात, हाच प्रश्न नारदमुनी भगवान विष्णूंना विचारला. त्यांना महाविष्णू सांगितले तेच तुम्हाला सांगत आहे, शांतता ऐकून घ्या. एकदा महायोगी नारदमुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने फिरत असताना मनुष्य लोकामध्ये आले. नारदाने पाहिले की अनेक प्रकारच्या योनीमध्ये नाना प्रकारचे दुःख यातना हे मनुष्य भोगत आहे. कुणाला अन्न नाही, कुणाला वस्त्र नाही, तर कुणाला घर नाही. त्यांचे दुःख न्यायसे होईल असा विचार करून नारदमुनी वैकुंठामध्ये गेले. शंख चक्र धारण केल्या, पायापर्यंत वरमाळे भूषित केल्या, स्वच्छ सुंदर भगवंताला पाहिलं, नमस्कार केला. तेव्हा महापती विष्णू म्हणतात, नारदा, आपण कोणत्या कामासाठी वैकुंठात आला आहात? किंवा महावीर तेव्हा नारदमुनी म्हणतात, भगवंता, भूतलावरती नाना प्रकारचे दुःख यातना मनुष्य भोगत आहे. कुणाला अन्न नाही, कुणाला वस्त्र नाही, तर कुणाला घर नाही. त्यांचे सर्वांचे दुःख नाहीसे होईल आणि सर्वांना ऐश्वर प्राप्त होईल असे एखादे छोटेसे व्रत पूजा माहीत असेल तर मला कृपा करून सांगा. किंवा महाविष्णू म्हणतात, नारदा, आत्तापर्यंत कुणाला असे व्रत माहीत नाही, ते व्रत मी तुला सांगतो. किंवा नारदमुनी भगवंताला नमस्कार करून म्हणतात, भगवंता, किंवा महाविष्णू म्हणतात, नारदा, आपल्या अंतःकृत्यासह इष्टमित्रांसह जाती बांधवासह सत्यनारायण देवाची व्रत पूजा करावी. किंवा नारदमुनी भगवंताला म्हणतात, भगवंता, आपण मला एक पूजन सांगितलं, परंतु ते पूजन केव्हा करावे, कसे करावे, या व्रताचे विधान काय ते मला सांगा. किंवा महाविष्णू म्हणतात, नारदा, आपल्या अंतःकृत्यासह इष्टमित्रांसह जाती बांधवासह सत्यनारायण देवाची पूजा करावी, चौरंग अनामाकेळीचे खांब बांधावे, गव्हाचे रावे करावे, गणपती पूजन करावं, वरुण पूजन करावं, नवग्रहांची पूजा करावी, यथासांग भगवंताला पंचामृताचा अभिषेक करावा, भगवंताला प्रसाद अर्पण करावा, गव्हाचा रवा मिळेल तर तांदूळाचा रवा घ्यावा, साखर मिळेल तर गुळ घ्यावा, वरील सर्व वस्तू सवा प्रमाण त्यांचा केलेला प्रसाद हा भगवान विष्णूचरणी अर्पण करावा. इष्टमित्र जाती बांधव सर्वांना बोलून यथासांग भगवंताची कथा श्रवण करावी, देवासमोर नृत्य करावं, गायन करावं, भगवंताचं नामस्मरण करावं. असं व्रत करणं मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होईल आणि या लोकांमध्ये सुख भोगून अंतिम महाविष्णूंच्या सत्यनारायण लोकामध्ये जाईल. रेवाखंडे सत्यनारायण कथायाम प्रथमोध्याय. सत्यनारायण महाराज की जय. दुसऱ्या अध्यायामध्ये नारदमुनी भगवान विष्णूला नमस्कार करून म्हणतात, भगवंता, आपण मला हे व्रत सांगितलं, परंतु भूतलावरती ही पूजा कोणी केली मला सांगा. तेव्हा महाविष्णू म्हणतात, सुंदर अशा काशीनगरामध्ये शतानंद नावाचा ब्राह्मण राहत असे. ब्राह्मण रोज घरोघर जाऊन भिक्षा मागत असे, म्हणून भगवान विष्णूंना दया आली. महाविष्णूंनी संन्यासवेश धारण केला आणि त्या ब्राह्मणाला काशीनगरातल्या प्रश्न विचारला, ब्राह्मण देव भूतलावरती रोज आपण कशासाठी भटकत असता? हा प्रश्न ऐकून त्याला ब्राह्मण म्हणाला, सर्व चिंता पापे क्लेश नाहीशी होईल आणि उत्तम धनाची प्राप्ती होईल असे ते छोटेसे व्रत मला सांगते, कृपा करून सांगा. तेव्हा महाविष्णूंनी सत्यनारायण देवाची कथा सांगितली, व्रत सांगितलं, विधान सांगितलं, पूजन सांगितलं. त्या ठिकाणी भगवान विष्णू हे अंतर्धान पावले. नंतर तो ब्राह्मण घरी आला, रात्री झोपही लागलेला आणि सकाळी उठला, भगवंताची पूजा केली, अर्चा केली, हातावरती पाणी घेतलं, भगवंताला संकल्प केला, भगवान विष्णूंना देवा आज जी काही भिक्षा प्राप्त होईल, जे धन प्राप्त होईल ते धनाने मी तुमच्या दासांग सत्यनारायण देवाची पूजा करेन. पाणी सोडून दिलं, भगवंताची पूजा अर्चा केली, झोळी घेतली, आपल्या घराच्या बाहेर पडला, पाच ठिकाणी भिक्षा मागितली. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः.
देवाच्या आशीर्वादाने कुणी गुळ दिले, कुणी साखर दिले, कुणी तांदूळ दिले, आनंद झाला. घरी आला, धर्मपत्नीला उजव्या हाताशी घेतलं आणि यथा विधिवत त्याने सत्यनारायण भगवंताची पूजा केली. म्हणून तो ब्राह्मण सर्व दुःखातून पापातून झाला. या लोकामध्ये सुखभोगून अंती महाविष्णूंच्या सत्यनारायण लोकामध्ये जाता झाला. किंवा नारदमुनी पुन्हा भगवंताला नमस्कार करून म्हणतात, भगवंता आपण मला हे व्रत सांगितलं, पूजन कुणी केले हे ते सांगितलं, परंतु त्या ब्राह्मणापासून हे व्रत कुणी केलं तेही मला सांगा. तेव्हा महाविष्णू म्हणतात, तो ब्राह्मण तर प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरी सत्यनारायण देवाची सत्यव्रत पूजन करत असताना लागतो मुळविक्या त्या ठिकाणी आला. मुळविक्याने पाहिले की ब्राह्मणाचं इथं पूजन चालले असं बघून डोक्यावरली मुळी बाहेर उभा केली. ज्या ठिकाणी देवाची व्रतपूजा चालली होती त्या ठिकाणी मुळविक्या बसला, कथा श्रवण केली, भगवंताचा प्रसाद घेतला, डोक्यावरती मुळी घेतली आणि भगवंताला मनोमन संकल्प केला, भगवंता आज जर का माझे सर्व मुळे विकले गेले तर मी तुमचे सत्यनारायण देवाचं व्रत करीन. गावामध्ये गेला, धनिक लोक ज्या नगरात राहतात त्या ठिकाणी पोहोचला. भगवंताच्या आशीर्वादाने सर्व मुळे विकले गेले, आनंद झाला. उत्तम प्रकारची केळी, साखर, तूप, दूध, गव्हाचा रवा या पदार्थासह इष्टमित्र जाती बांधवासह घरी येऊन यथासाम त्या मुळे विक्यांसह सत्यनारायण देवाची सत्यव्रत पूजा केली. तो मुळे विक्या तो ब्राह्मण या लोकामध्ये सुखभोगून अंती महाविष्णूंच्या सत्यनारायण लोकामध्ये गेला. रेवाखंडे सत्यनारायण कथायाम द्वितीयोध्याय. सत्यनारायण महाराज की जय. तिसऱ्या अध्यायामध्ये उल्कामुख नावाचा राजा होता. जितेंद्रिय, जित्यवान, बुद्धिवान आणि प्रजेचे पालन करण्यात तत्पर असे. राजाच्या मनामध्ये आले की सत्यनारायण देवाची व्रत पूजा करावी. धर्मपत्नीला उजव्या हाताशी घेतलं, सिंधू नदीच्या तीरावरती मोठा मांडव घातला, गावामध्ये दंडो पेटवली आणि पाच गावाच्या लोकांना प्रसादासाठी बोलवलं. अनेक प्रकारचे लोक येऊ लागले, प्रसाद घेऊ लागले, पूजा श्रवण करू लागले, पाठ श्रवण करू लागले, भगवंताचं नामस्मरण करू लागले. अनेक प्रकारचे लोक येऊ लागले, पूजा पाठ करू लागले. त्या ठिकाणी एक साधनाचा वैश्य आला. वैश्याने पाहिले की महाराज अपाद्रव्याचं धनपुत्र इष्टमित्रांसह जाती बांधवासह देवाची व्रतपूजा करत असे बघून आपली नौका तीरावरती उभा केली. ज्या ठिकाणी देवाची व्रतपूजा झाली होती त्या ठिकाणी साधुवाने याला नमस्कार केला आणि राजाला प्रश्न केला, राजा कोणत्या देवाची व्रतपूजा करतोयस, यांनी काय फल प्राप्त होते मला कृपा करून सांग. तेव्हा राजा म्हणाला, अतुल तेजस्वी, मनातील सर्व कामना परिपूर्ण व्हावे, पुत्रधिकांची प्राप्ती व्हावी या हेतून मी सत्यनारायण देवाचं सत्यव्रत पूजन करत आहे. राजाचे उत्तर ऐकून साधुवाने म्हणाला, महाराज मी व्यापार आहे, माझ्याकडे पुष्कळ धन आहे, ममापी संतती नास्ति, मला काय नाही संतती नाही, याबाबत मोठा विकार. नंतर साधुवाने त्या ठिकाणी बसला, कथा श्रवण केली, भगवंताची कथा श्रवण केली, हातावरती प्रसाद घेतला, प्रसाद खाऊन घेतला, हातावरती पाणी घेतलं, भगवंताला संकल्प केला, नवस केला, भगवंता जर का मला तुमच्या कृपाशिवाय संतती प्राप्त झाली तर मी तुमच्या आता सांग सत्यनारायण देवाचं व्रत करीन. पाणी सोडून दिलं, पानावरती प्रसाद घेतला, घरी आला, पत्नीला दिला. आनंदाने पत्नीने तो प्रसाद भक्षण केला आणि आपल्या पतीस येत असताना सत्यनारायण प्रभूंच्या आशीर्वादाने ती गर्भवती झाली. दहावा महिना सुरू होता, ते कन्या झाली. शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे प्रत्येक दिवशी ती मुलगी वाढू लागली. तिचे नाव कलावती असं ठेवण्यात आलं.
त्याच्यात काढ.
एकदा पत्नीने प्रश्न केला, महाराज तुम्ही नवस केला होता देवाची व्रतपूजा केव्हा करायची आहे? असे आपल्या पत्नीचे वाक्य ऐकून तो साधुवानी म्हणाला, हे प्रिय, आता व्रत करण्यास काही शक्य नाही, मुलीच्या लग्नाचीच मात्र आपण हे व्रत अवश्य करूया असे म्हणून पत्नी समाधान केलं. तो व्यापार अन्य गावी निघून गेला. काही काळ व्यापार उत्तम गेला. वयाने गुणाने मुलगी वाढू लागली. विचार केला, अनेक वर्ष शोधण्यासाठी दूताला आज्ञा केली. दूत आज्ञेप्रमाणे कांचनाच्या नगरामध्ये गेला. सर्व गुण संपन्न साधू वैश्य पुत्राला घेऊन आला. इष्टमित्र जाती बांधव यासह मुलीचे विधिवत कन्यादान केले. परंतु दुर्दैवाने नवस केले व्रत करण्यास मात्र तो त्यावेळेस पूर्णपणे विसरला.
गावाला बरोबर घेतलं, व्यापार करू लागला. व्यापार करू करू परराज्यामध्ये गेले, चंद्रपूरच्या राजवाड्यामध्ये गेले, उत्तम धनाची प्राप्ती केली गेली. परंतु भगवान विष्णूंनी पाहिले की साधुवाणी द्वंद्व प्रतिपात भ्रष्ट झाला आहे, त्याला महाभयंकर दुःख प्राप्त. भगवंतांनी शाप दिला. शापाने काय झालं, ज्या राजवाड्यामध्ये व्यापार करायचे त्या राजवाड्यामध्ये चोरी झाली. चोरी द्रव्य घेऊन चोर पळू लागले, मागून राजदूत धावू लागले, चोर घाबरले. ज्या ठिकाणी साधू आणि जावे राहतात त्यांच्या दारासमोर द्रव्य टाकले, चोर पळून गेले. राजदूतांनी पाहिले तर काय, हे दोन चोर असे दोन्ही साधुवांना नकाल केले, डांबून टाकले. जे काही द्रव्य होते ते सुद्धा महाराजांनी जप्त केलं. तिकडे कलावतीच्या पण घरी चोरी झाली होती, द्रव्य चोराने म्हणून नानांच्या भ्रांत करून कलावती लीलावती घरोघर जाऊन भिक्षा मागू लागल्या. कलावती भुकेने व्याकुळ झाले का ब्राह्मणाच्या घरी गेली. ज्या ठिकाणी देवाची व्रतपूजा चालली होती त्या ठिकाणी बसली, कथा श्रवण केली. घरी आली, आईने विचारलं मुली जाते परंतु होती तरी कुठं. तेव्हा कलावती वृत्तांत सांगितला. सर्व दुःख हरण करणारे, मनाची सर्व कामना परिपूर्ण करणारे सत्यनारायण देवाचे व्रत पाहिले आहे. नवसाची आठवण झाली, तिने हातावरती पाणी घेतलं आणि भगवान विष्णूंना संकल्प केला, देवा पती व जावई जर का लवकर घरी आले तर मी तुमच्या दासांग सत्यनारायण देवाचं व्रत करीन. भगवंताची पूजा केली, अर्चा केली, भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेतलं. देवाने राजाच्या स्वप्नातून सांगितलं, राजा तुझे दोन वाणी बंदिशाही टाकले आहेत, ते चोर नसून व्यापारी आहेत. उद्या त्यांना सकाळी सोडून देतो, जर का असं नाही तर तुझा धनपुत्र असं नाश करेल. राजाने आपले स्वप्न प्रजेस सांगितले, दोन्ही साधवांना काल केल्या तर मुक्त करण्याचा मंगलस्नान शोरकर्म केलं, जे काय द्रव्य होतं ते सुद्धा त्यांना दुप्पट दिलं आणि तुम्ही तुमच्या घरी जायची आज्ञा केली. रेवा खंडे सत्यनारायण कथायाम तृतीयोध्याय सत्यनारायण महाराज की जय. तुळशीपत्र वावरती. चौथ्या अध्यायामध्ये सूत मुनी म्हणतात की महाराजांना नमस्कार केला, आपल्या नौकेमध्ये हिरे मोती माणिक सोनं भरलं, नगराकडे निघाले. काही अंतर गेलं, स्नान संध्यादी कर्म करण्यासाठी नौका तीरावरती उभा केली, स्नान संध्यादी कर्म करू लागले. तेव्हा महाविष्णूंच्या मनामध्ये आलं की साधुवानीची परीक्षा पाहावी म्हणून देवाने काय केलं, संन्यासी धारण केला, पायामध्ये खडावा घातल्या, हातामध्ये कमंडलू घेतलं, अनेक प्रकारच्या रुद्राक्षाच्या माळा घरामध्ये धारण केल्या आणि साधुवाने जावाई त्या दोघांना हे प्रश्न केला, देवाने तुमच्या नौकेत कोणता माल भरला मला सांगा. तेव्हा हसत खेळत गर्वाने दोन्हीही बोलू लागले की संन्यासी बुवा आमचे द्रव्य हरण करायचे काय, आमच्या नौकेत फक्त वेली पान पाचोळा आहे. किंवा भगवंत म्हणतात न मागे ज्याची रमा होय दासी, रमा म्हणजे लक्ष्मी, न मागता दुपदराची प्राप्ती मी करून दिली असं तुझे बोलतोस, तुझे बोलणे हे खरे आहे. त्याच ठिकाणी देव बसतात. पाण्यावरती नौका तरंगू लागले. साधुबाई नौकेतून पाहतो तर काय नौकेत खरोखर वेली पान पाचोळा पाहून आक्रोश करू लागला, रडू लागला, मूर्छाली जमिनीवरती पडला. जावयाने सावध केलं, महाराज शोक करू नका, दुःख करू नका, तो संन्यास म्हणजे भगवान विष्णू आहेत, आपण त्यांना शरण गेलं पाहिजे, आपले मनोरथ पूर्ण होईल आणि जे काही द्रव्य आहे ते सुद्धा आपल्याला परत प्राप्त होईल. ज्या ठिकाणी भगवान विष्णू बसले त्या ठिकाणी दोघे येतात, नमस्कार करतात. किंवा देव म्हणतात, साधुवाणी शोक करू नको, दुःख करू नको, तू जे असत्य बोलला आहेस तू तुझ्या प्रतिपासून भ्रष्ट झालास म्हणून तुला दुःख प्राप्त झालं. ज्या ठिकाणी देव बसले त्या ठिकाणी दोघं त्याचा भगवंताला स्तुती करून भगवंताला प्रसन्न करून घेतलं. पुरेपुरा नौका भरलेली पाहिली, आनंद झाला. त्यातील थोडं द्रव्य काढलं, त्यातील त्या ठिकाणी भगवंताची पूजा अर्चा केली आणि स्वजनासह प्रसाद देऊन पुन्हा प्रयत्न नौका पाण्यावर डुबले, परत आपल्या नगराकडे निघाले. काही अंतर गेलं, नगर जवळ असं पाहिलं, द्रव्यरक्ष दूत घरी पाठवला. कलावती लावती सत्यनारायण देवाची व्रतपूजन करत असं तो दूत म्हणाला, महाराज आपा द्रव्यासह आपल्या नगराकडे दूतांचे वाक्य ऐकून दोघींनाही आनंद झाला. लीलावतीने कलावती सांगितले, संपूर्ण पूजा करून मी त्यांच्या दर्शनाने पुढे जाते. आईचे वाक्य ऐकून कलावतीने संपूर्ण पूजा केली, परंतु घाई घाईने प्रसाद भक्षण न करता ती पतिदर्शनासाठी तशीच गेली. म्हणून देवाने काय केलं, कलावतीचा पतीच्या नौकेत होता, ती नौका भगवंताने द्रव्यासह पाणी बुडवली. बुडले नौका पाहून आक्रोश करून रडू लागले, कोणत्या देवाची अवकृपा झाली? तेव्हा महाविष्णूंनी सांगितलं आकाशवाणीने, कलावती जर का घरी जाऊन तीर्थप्रसाद भक्षण करून येशील, निश्चित तुला पतिदर्शन करेल, याच्यात काही संशय नाही. घरी गेली, भगवान विष्णूंचा प्रसाद घेतला, पूजा केली, अर्चा केली. पुन्हा मंदिरात जाऊन पाहते तर काय, पतीसह पित्याचेही दर्शन घडले. नंतर सर्वांनी घरी येऊन दर प्रत्येक पौर्णिमेला, दर प्रत्येक संक्रांतीला पूजन करून या लोकामध्ये सुख भोगून अंती महाविष्णूंच्या सत्यनारायण लोकामध्ये जाते झाले. रेवाखंडे सत्यनारायण कथायाम चतुर्थोध्याय. सत्यनारायण महाराज की जय. पाचव्या अध्यायामध्ये सार्वभौम नावाचा राजा होता. जितेंद्रिय, जित्यवान, बुद्धिवान असा राजा होता. राजा अरण्यामध्ये गेला, शिकार केले. एका झाडाखाली बसला असताना त्या ठिकाणी काही गोप बांधव सत्यनारायण देवाची सत्यव्रत पूजन करत असे राजाला दिसलं. परंतु राजा गर्वान त्या ठिकाणी गेला नाही, देवाला नमस्कार केला नाही, तरी सुद्धा सर्व गोप बांधवांनी भगवंताची पूजा केली, अर्चा केली, आरती केली, सर्वांनी प्रसाद घेतला, सर्व आनंदी झाले. पानावरती प्रसाद घेतला, राजापुढे आणून ठेवला. राजाने विचार केला, नगरचा राजा देशाचा राजा आहे. हातावरचा प्रसाद जमिनीवरती टाकून दिला. घोड्यावरती राजा स्वार झाला, नगराकडे निघाला. तेव्हा महाविष्णूंनी पाहिले की राजाला गर्व झाला, चमत्कार दाखवायला पाहिजे. म्हणून देवाने काय केलं, शंभर पुत्र, धनधान्य, समृद्धी तत्क्षणात भगवंताने नाहीशी केली. राजाने विचार केला, देव झाला पाठीमोरा, नसते मी एकी घरा, साक्षात परमेश्वराचा व्रताचा अपमान केला, दुःख प्राप्त झालं. राजाच्या लक्षामध्ये आलं. ज्या ठिकाणी सत्यनारायण देवाची व्रतपूजा चालू होती, राजा परत त्या ठिकाणी आला, भगवंताला साष्टांग केला, भगवंताची पूजा केली, अर्चा केली, आनंदाने प्रसाद भक्षण केला, भगवंताची कथा श्रवण केली. तेव्हा भगवंताने सांगितलं, राजा छोटा मोठा माझ्या पुढे कोणी नसतो, जो मला सद्भक्तीने शरण येतो त्याचे मी सदैव कल्याणच करतो. भगवंताचे वाक्य ऐकून त्या राजाने सोळा दिवस सत्यनारायण देवाची व्रतपूजा करून तो राजा इष्टमित्र, जाती बांधव यासह या भूतलावरती अखंडित राज्य करून पूर्ण की महाविष्णूंच्या सत्यनारायण लोकामध्ये जाता झाला. जाता झाला. हा सर्व लाभ सत्यनारायण पूजेमुळे झाला. जो कोणी भयभीत असेल या पूजनापासून बंधनात, जो भयभीत असेल तो या भयापासून मुक्त होतो. जो कोणी बंधनात पडला असेल तो बंधनात मुक्त होतो. जो कोणी दरिद्री असेल त्याला उत्तम धनाची प्राप्ती होते. इच्छे संपूर्ण पूर्ण करणारे कलियुगात सोपे साधे असे हे सत्यनारायण देवाचे सत्यव्रत पूजन आहे. या देवाला कोणी काल, कोणी ईश, कोणी सत्यदेव, कोणी सत्यनारायण, पंढरीचा पांडुरंग असेही म्हणतात. नाना रूपे धारण करून सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा भगवान या कलियुगामध्ये सत्यनारायण होऊन जाईल. रेवाखंडे सत्यनारायण कथायाम पंचमोध्याय. सत्यनारायण महाराज की जय. गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. तामन स्वच्छ करून आरतीसाठी उभे राहा.